गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. हा केवळ एक श्लोक नाही, हे विश्वाचं अंतिम सत्य आहे. गुरु म्हणजे काय? जे तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक चक्रव्यूहातून बाहेर काढतं. गुरु म्हणजे एक वैश्विक ऊर्जा, जी तुमच्या प्रत्येक संकटात तुमचं कवच बनते. आजच्या धावपळीच्या अत्यंत तणावपूर्ण जगात तुम्हालाही कधीतरी वाटतं ना की कोणीतरी मार्गदर्शन द्यावं? एक असा ऊर्जास्रोत हवा असतो जो योग्य मार्ग दाखवेल, मनाला शांती देईल आणि जीवनात समृद्धी आणि सकारात्मकता आणेल. तर लक्षात ठेवा, हा नऊ दिवसांचा काळ सामान्य नाही. हे नऊ दिवस म्हणजे साक्षात गुरुमाऊली भगवान dattatreya पृथ्वीवर त्यांच्या ऊर्जेचा सर्वाधिक वर्षाव करतात. हे एक दैवी द्वार आहे जे तुमच्यासाठी उघडलं जातं, तुमच्या जीवनात परिवर्तन घडवण्यासाठी. ही दत्त अवताराची कथाच मुळी एका महान संकल्पनेतून सुरू होते. अत्री ऋषी आणि त्यांची पत्नी माता अनसुया. नावाचा अर्थच पहा, अ न सुया, म्हणजेच जिच्या मनात कुणाबद्दलही असूया, द्वेष किंवा मत्सर नाही. जेव्हा तुमचं मन इतकं शुद्ध, इतकं स्वच्छ होतं, तेव्हाच परब्रह्म तुमच्या घरात पुत्ररूपाने जन्म घेतं. तुम्हालाही तुमच्या घरात अशीच सकारात्मकता, अशीच ऊर्जा हवी आहे ना? तर लक्षात ठेवा, शुचिता हेच त्याचं पहिलं पाऊल आहे. त्यांच्या तपस्येने प्रसन्न होऊन ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तींनी त्यांच्या पोटी जन्म घेतला आणि तोच हा त्रैलोक्याचा राणा आदिगुरु भगवान dattatreya. हाच आहे शुद्ध मनाचा आणि निस्सीम भक्तीचा पराक्रम. dattatreya हे फक्त एक देव नाहीत, ते एक तत्व आहेत. त्यांच्यासोबत असलेले चार श्वान हे चार वेदांचं प्रतीक आहेत, तुमच्या ज्ञानाचे रक्षक. ते तुम्हाला ज्ञानाच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देतात. त्यांच्या पाठीशी असलेली गोमाता ही साक्षात पृथ्वी आहे, जी तुम्हाला सर्वस्व देते, तुमचं पोषण करते. जेव्हा तुम्ही दानधर्म करता तेव्हा तुम्ही या पृथ्वी तत्वाला आदर देता. आणि स्वतः दिगंबर अवधूत वेशात असलेले दत्तगुरु तुम्हाला सांगतात की खरा आनंद, खरी मुक्ती ही भौतिक गोष्टींच्या पलीकडे आहे. तुम्ही भौतिक सुखांच्या मागे धावत असताना खरं समाधान कुठे आहे हे त्यांनी आपल्याला दाखवलं आहे. या नऊ दिवसात या तत्वाचा अनुभव घ्यायचा आहे. याच आदिगुरु दत्तात्रेयांनी मानवाच्या उद्धारासाठी अनेक वेळा अवतार घेतले. त्यापैकी तीन प्रमुख अवतार म्हणजे shripad vallabh, nrusimha saraswati आणि श्री swami samarth. shripad vallabh हे सर्वप्रथम अवतार, त्यांनीच दत्ततत्वाला पुन्हा एकदा स्थापित केले. त्यांच्यानंतर आलेले नृसिंहसरस्वती यांनी महाराष्ट्रात कृष्णा नदीच्या काठी म्हणजेच गाणगापूरला आपले ज्ञान आणि आशीर्वाद दिले. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ त्यांच्याच लीलांचे वर्णन करतो. आणि तिसरा महान अवतार म्हणजे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा त्यांचा अभय देणारा मंत्र आजही कोट्यावधी भक्तांना आधार देतो. या तिन्ही अवतारांमध्ये दत्ततत्वाची अखंडित दिव्य ऊर्जा वाहत राहिली. हे तुम्हाला काय सांगतं की गुरुतत्व नेहमीच तुमच्या पाठीशी उभं आहे, फक्त तुम्ही त्याकडे पाहण्याची, त्याला अनुभवण्याची दृष्टी ठेवली पाहिजे. आता साधनेकडे वळण्यापूर्वी हे नऊ दिवस तुम्हाला तुमच्या जीवनातून काय बाजूला करायचे आहे ते समजून घ्या. कुठल्याही प्रकारची नकारात्मकता, दुसऱ्यांबद्दल वाईट बोलणं, खोटं बोलणं, मांस मदिरा यापासून पूर्णपणे दूर राहा. तुमचं शरीर आणि मन एका मंदिरासारखं शुद्ध ठेवा, कारण ही फक्त नऊ दिवसांची गोष्ट नाही. तुम्ही तुमचं संपूर्ण जीवनात सकारात्मकता आकर्षित करण्यासाठी स्वतःला तयार करत आहात. जसं एका पवित्र जागेतच देव वास करतो, तसंच जे आणि शरीर शुद्ध असतं तेव्हाच दैवी ऊर्जा तुमच्यामध्ये प्रवेश करू शकते. ही शुद्धीची प्रक्रिया तुमच्या अंतर्गत बदलासाठी अत्यंत आवश्यक आहे. पहिली आणि सर्वश्रेष्ठ साधना आहे श्री गुरुचरित्र पारायण.
गुरुचरित्र हा दत्तभक्तांसाठी पाचवा वेद आहे. हे फक्त एक पुस्तक नाही, हा एक जिवंत गुरु आहे. यातील प्रत्येक अक्षर तुमच्या कर्माची, तुमच्या नशिबाची, तुमच्या जैविक माहितीची पुनर्प्रोग्रामिंग करण्याची क्षमता ठेवतं. अनेकांना भीती वाटते की पारायण करताना काही चूक होईल का? पण लक्षात ठेवा, ती गुरु माऊली आहे. ती तुमचे अनंत अपराध पोटात घेते. तुम्हाला फक्त शरण जायचं आहे, पूर्ण प्रामाणिकपणे आणि भक्तीने. दिवसातून एक अध्याय वाचण्याचा संकल्प करा किंवा ऐका. हे तुमचं मन शांत करेल, तुमच्या जीवनात स्पष्टता आणेल आणि तुम्हाला योग्य मार्गावर घेऊन जाईल. नियमितपणे पारायण करणे म्हणजे तुम्ही तुमच्या आतल्या गुरुला जागृत करत आहात. दुसरी साधना आहे मंत्राची शक्ती. दोन महामंत्र आहेत जे तुमचं सुरक्षा कवच बनू शकतात. पहिला मंत्र श्री गुरुदेव दत्त हा तारक मंत्र आहे. या मंत्राचा रोज किमान एकशे आठ वेळा जप केल्याने तुमच्या पितरांना गती मिळते, घरातली पितृदोषाची नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि तुमच्यावर एक अदृश्य संरक्षण कवच तयार होतं. तुम्हाला वाटतं ना की कोणीतरी तुमच्या पाठीशी असावं, कुठल्याही संकटात आधार द्यावा, तर हा मंत्र तुमच्यासाठीच आहे. रोज सकाळी अंघोळ झाल्यावर शांतपणे आसनस्थ होऊन माळ घेऊन जप करा. यामुळे तुमच्या सभोवताली एक सकारात्मक ऊर्जा वलय तयार होईल, जे तुम्हाला नेहमी सुरक्षित ठेवेल. दुसरा महामंत्र आहे दिगंबरा दिगंबरा shripad vallabh दिगंबरा. हा काम्य मंत्र आहे. जेव्हा तुम्ही सर्व बाजूंनी संकटात असाल, कुठलाही मार्ग दिसत नसेल, तेव्हा या मंत्राचा धावा करा. हा एक आध्यात्मिक तातडीचा संदेश आहे, थेट गुरुतत्वाशी संपर्क साधण्याचा मार्ग. दत्तगुरु तुमच्या हाकेला धावून आल्याशिवाय राहणार नाहीत. जेव्हा तुम्हाला भीती वाटते, जेव्हा तुम्ही एकटे पडल्यासारखं वाटतं, तेव्हा हा मंत्र मोठ्या विश्वासाने म्हणा. तुमच्या अंतर्मनातून आलेला हा धावा दत्तगुरूंपर्यंत पोहोचेल आणि ते तुम्हाला त्या संकटातून बाहेर काढायला नक्कीच मदत करतील. हा मंत्र म्हणजे तुमच्या आशेचा किरण आहे. तिसरी साधना आहे स्तोत्रपठण. श्री दत्त बावन्नी हे एक अद्भुत स्तोत्र आहे. यात बावन्न ओव्यांमध्ये दत्तचरित्राचं सार आहे. या नवरात्रीत रोज एकदा किंवा शक्य असेल तर बावन्न वेळा दत्त बावन्नी म्हणा. तुमच्या मार्गातले कुठलेही अडथळे, मग ते आर्थिक असोत, आरोग्याचे असोत किंवा नात्यांमधले असोत, ते दूर व्हायला लागतील. तुम्हाला तुमच्या जीवनातले ऊर्जा अडथळे दूर करायचे आहेत ना, तर हे एक शक्तिशाली कंपनात्मक साधन आहे. जेव्हा तुम्ही या स्तोत्राचे पठण करता तेव्हा त्याचे सकारात्मक कंप तुमच्या सभोवताली पसरतात, जे नकारात्मकता दूर करतात आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात. हे तुमच्या आत्म्याला शांतता देणारे एक कवच आहे. चौथी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे दान. गुरुतत्व हे बृहस्पती ग्रहाशी म्हणजे गुरुशी जोडलेलं आहे, जो समृद्धी आणि ऐश्वर्याचा कारक आहे. या नऊ दिवसात आणि विशेषतः दत्तजयंतीच्या दिवशी पिवळ्या वस्तूंचं दान करा. पिवळी चण्याची डाळ, पिवळी फळं, पिवळे वस्त्र, हळद या गोष्टींचं दान करणं म्हणजे तुमच्या जीवनातल्या गुरुग्रहाच्या सकारात्मक ऊर्जेला चालना देण्यासारखं आहे. तुम्हालाही तुमच्या जीवनात समृद्धी आणि भरभराट हवी आहे ना? तर हे तुमच्या स्वतःच्या समृद्धीसाठी केलेली एक कर्मगुंतवणूक आहे. जेव्हा तुम्ही दुसऱ्याला देता तेव्हा तुम्ही स्वतःसाठी अधिक आकर्षित करता. हा वैश्विक नियम आहे. प्रामाणिक भावनेने केलेलं दान हे तुम्हाला अनेक पटींनी परत मिळतं. या साधनेचे फायदे काय? फक्त आध्यात्मिक शांतीच नाही, तर भौतिक जगातही तुम्हाला याचे परिणाम दिसतील. दत्त उपासना तुमच्या घरातला वास्तुदोष, गृहक्लेश कमी करते. संतती प्राप्तीसाठी हे एक वरदान आहे. तुमच्या कारकिर्दीतले अडथळे दूर होतात, पैशाचा प्रवाह सुधारतो. तुम्हाला वाटतं ना की तुमच्या जीवनात काहीतरी बदल घडायला हवा, आर्थिक स्थिरता यायला हवी? कारण जेव्हा तुम्ही गुरुतत्वाशी जोडले जाता तेव्हा तुम्ही विश्वशक्तीच्या प्रवाहांशी एकरूप होता. मग तुम्हाला जे हवंय ते तुमच्याकडे आकर्षित व्हायला सुरुवात होतं. तुम्ही स्वतःसाठी एक सकारात्मक ऊर्जा क्षेत्र निर्माण करता, जिथे समृद्धी आणि समाधान आपोआप येतं.
संत तुकाराम महाराज सुद्धा दत्तगुरूंना शरण गेले होते. ते म्हणतात, तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. ही शरणागती, हे समर्पण हीच तुमची सर्वात मोठी शक्ती आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला पूर्णपणे गुरुतत्वाच्या हवाली करता, तेव्हा ते तुमची सर्व जबाबदारी घेतात. तुम्हाला तुमच्या समस्यांचं ओझं एकट्याने वागवायचं नाहीये. तुम्ही फक्त विश्वास ठेवा आणि शरण जा. ही शरणागती तुम्हाला एक प्रकारची मानसिक मुक्ती देते, जिथे तुम्ही चिंतामुक्त होऊन जीवनाचा अनुभव घेऊ शकता. हा विश्वासच तुम्हाला संकटातून बाहेर काढतो. याला एका आधुनिक उदाहरणाने समजूया. आपलं जीवन एका संगणक प्रणालीसारखं आहे. काळानुसार त्यात विषाणू, त्रुटी आणि निरुपयोगी नोंदी जमा होतात, ज्यामुळे ते हळू होतं, थांबतं. तुम्हालाही असं वाटतं ना की तुमचं आयुष्य कुठेतरी अडकलाय, मंदावलाय? तर दत्त नवरात्र म्हणजे तुमच्या जीवन प्रणालीसाठी आलेला एक शक्तिशाली प्रणाली अद्यतन आहे. गुरुचरित्र पारायण म्हणजे विषाणूविरोधी तपासणी, मंत्रजप म्हणजे प्रणाली सुधारणा आणि दान म्हणजे मेमरी सुधारणा. हे नऊ दिवस तुम्ही स्वतःला अद्यतनित आणि सुधारित करण्याची संधी आहे. ही संधी गमावू नका, कारण हे अपडेट तुमच्या जीवनाची गती वाढवेल. दत्त नवरात्रीत फक्त या चार गोष्टी करा. एक, आध्यात्मिक उन्नतीचा संकल्प करा. दोन, गुरुचरित्राचे वाचन किंवा श्रवण करा. तीन, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा सतत जप करा. आणि चार, सर्व चिंता सोडून गुरुचरणी नतमस्तक व्हा. ही उपासना तुमचे आयुष्य नक्कीच बदलेल. अनुभव घेऊन पहा. तुम्ही दत्तनवरात्र कशी साजरी करता किंवा तुमचा अनुभव काय आहे हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या अनुभवातून इतरांनाही प्रेरणा मिळते. या व्हिडिओला लाईक करा आणि ही दिव्य माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा, कारण ज्ञानाची देवाणघेवाण हीच खरी उपासना आहे. अशा विषयावर अजून चर्चा पुढच्या व्हिडिओत करू. ओम नमः शिवाय.